सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला शहर मनसेच्या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून येवला तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. Maharashtra राज्यातील सर्व विभागातील शासकीय भरती प्रक्रिया खाजगी संस्थांच्या मार्फत न घेता APSC मार्फतच घेण्यात याव्या, तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थी या परीक्षा देत असल्यानं भरती प्रक्रिया शुल्क फक्त 100 ते 150 रुपये घेण्यात यावे अशी मागणी आता यावेळी मनसेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सध्या शासनाच्या माध्यमातून ज्या भरती केल्या जात आहेत त्या खाजगी संस्थांमार्फत होत असून या काळ्या यादीत या संस्थांचे नाव असताना ऑनलाईन अर्ज भरताना विद्यार्थ्यांना 1000 ते 1200 रुपयांचा खर्च येतोय. यामुळे शासनाने त्याची दखल घ्यावी अशा आशयाचं निवेदन यावेळी मनसे विद्यार्थी संघटनेनं नायब तहसीलदार पंकजा मगर यांना दिले. यावेळी विद्यार्थी सेनेचे सदस्य, त्यासोबत जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि सर्व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निर्माण विद्यार्थी सेनेच्या मार्फत आज येवला अप्पर जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले आहे. जे निवेदन विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला बसतात त्या विद्यार्थ्यांची फी 1000 रुपये आणि सायबरची फी 200 रुपये अशी 1200 रुपये खर्च येतो. तर आमची एक मागणी होती की UPSC MPSC अंडरमध्ये ही एक्झाम घेण्यात आली तर मुलांना कमीत कमी 200 ते 300 रुपयात ही फी लागत. एका घरात 3-3 4-4 मुलं आहे आणि सगळे गरिबाचे शेतकऱ्यांचे मुलं आहे. मराठी आंदोलन चालू आहे, त्या लोकांचे मुलं आहे, त्या लोकांनी हजार हजार रुपये भरायचे कुठं, 4-4 हजार रुपये जातात एका घरात 4 मुलं असल्यावर. त्या मुलांवर कुठेतरी अन्याय होतो. आणि आत्ता संभाजीनगरला जो प्रकार घडला तलाठीच्या भरतीमध्ये, त्याच्यात इतके असंख्य गरीब विद्यार्थ्यांनी एक्झाम देत असताना तिथं त्या कंपनीला ATS कंपनीला जे कॉन्ट्रॅक्ट दिले त्याच्यातले काही अधिकाऱ्यांच्या मुलांना 200 मार्काचा पेपर होता, तिथं 214 पडले. हा भ्रष्टाचार होत असताना आपले खोकं सरकार Maharashtra चं तीन तिगडा कान बिगडा सरकार हे आजही म्हणता आम्हाला सबूत द्या. एवढा मोठा भ्रष्टाचार असून म्हणता हे सबूत द्या, तर मग हे सरकार आणि हे Maharashtra चाललंय कुठे? हे विद्यार्थ्यांना अन्याय करायचं आणि यांना फक्त जाती जातीत भांडणं लावायचे हा प्रकार चालू आहे. यांनी विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावे आणि विद्यार्थ्यांच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्या. त्या बाबतीत आम्ही उप प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
Maharashtra शासनाने विविध विभागातील जे स्पर्धा परीक्षा घेतल्या जायच्या त्या मागील वर्षापासून एक काही संस्थांना देऊन ते खाजगीकरण केलं गेलं आहे. त्या खाजगीकरणामुळे जो तलाठी असेल या ग्रामसेवक असेल याच्यामध्ये भरपूर प्रमाणात घोटाळा आलेला आहे. 200पैकी मुलांना 213 असे मार्क पडत आहे. हा भ्रष्टाचार त्याच्यामुळे तयार झालेला आहे. तर जेणेकरून या स्पर्धा परीक्षा MPUPSC मार्फत घेण्यात यावा आणि त्याच्यामुळे तो हा घोटाळा थांबला जाईल, ही आज विद्यार्थी सेनेची मागणी आहे. काय झालं आहे का, ग्रामीण भागातील विद्यार्थी हा खूप गरीब घराण्यातून आलेला आहे आणि परीक्षा शुल्क पहिले 100 ते 150 रुपये घेतले जायचे, आता ते 1000 ते 1200 रुपये शुल्क घेतलं जाऊ राहिला. त्यामुळं आता जे परीक्षा फी भरल्यानंतर परीक्षा कॅन्सल झाली तर ती फी पण मुलांची परत मिळत नाही. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि ती परीक्षा खूप कमीत कमी केली पाहिजे, ह्या आज विद्यार्थी सेनेची मागणी आहे. ही जर लवकरात लवकर मागणी सरकारने दखल घेतली नाहीत तर याचा पूर्ण Maharashtra मध्ये विद्यार्थी सेनेतर्फे तीव्र आंदोलन केले जाईल, हा आज Maharashtra नवनिर्माण सेनेचा इशारा आहे.
यावेळी मनसे विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून येवला तहसील कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात आला होता. जागर जनस्थानसाठी सचिन वाखारे, येवला.